नमस्कार सर.
अ, सर, आपली ही दुसरी दुसरी भेट आहे.
हो.
पहिला आपण एक व्हिडिओ शूट केला होता, तर अ, आता त्याचा रिस्पॉन्स खूप चांगला आहे.
बरोबर. बरं.
आता आपण थोडं वेगळं मोड घेतो आहे, म्हणजे व्हर्टिकली जे फेसबुकला वगैरे आपण टाकतो आहे.
बरं.
तर अ, मला एक सांगा सर, आता अ, पाठीमागचा रिस्पॉन्स होता त्याच्यामध्ये मी काही कमेंट्स वाचल्या होत्या, अ, ज्याच्यामध्ये लोकांचं असं मत होतं की अ, तुम्ही फ्लेवर ॲड करता.
बरं. बरं.
फ्लेवर तसं म्हणणं नव्हतं तुम्ही फ्लेवर ॲड करता, त्यांचं म्हणणं असं होतं की फ्लेवर जे आहेत ते artificial flavours are dangerous to health.
हं. एकदम बरोबर. पण आता आपल्या एकही यात फ्लेवरमध्ये कोणताही फ्लेवर घेतला, एकही टक्का आपण इसेन्स, कलर, फ्लेवर कोणताच ॲड करत नाही.
हां.
जे आहे ते रिअल वापरतो.
ओके. ओके.
हो.
पण आता
आता स्ट्रॉबेरी घेतला, आता समोरच आहे स्ट्रॉबेरी.
हां.
आता हा जो पिंक कलर, रेड कलर आलाय, हा ओरिजिनल स्ट्रॉबेरीचा आलाय. तुम्ही पीसेस पण बघू शकता.
ओके. तर तुम्हाला असं म्हणायचं आहे की अ, हे जे आपण आता जेवढे कलर बघतोय ह्याच्यामध्ये कुठलाही कलर नाही आहे, कुठलाही एसेन्स नाही आहे कुठलाही.
हां. कोणताही एक टक्का सुद्धा आपण कलर नाही यूज करत. बिलकुल नाही, बिलकुल नाही.
ओके. पण मग विदाऊट कलर आणि विदाऊट एसेन्स हे फूड प्रोडक्ट्स तयार होतात का सर?
हां. शंभर टक्के होतात.
कारण अट फक्त एवढीच आहे की ह्याचं शेल्फ लाईफ जे आहे ते कमी आहे, तेवढंच.
नाही, शेल्फ लाईफ याचा नाईंटी डेज आहे डीप फ्रीझरला.
डीप फ्रीझरला.
हो, डीप फ्रीझरला नाईंटी डेज.
ओके, डीप फ्रीझरला नाईंटी डेजपर्यंत राहू शकतं हे.
हो, राहू शकता.
ओके.
तर स्पेशालिटी केशर राजभोग आहे, सगळ्यात जास्त चालतो आपला.
हा जो वरती आहे तो.
हो, केशर राजभोग. त्याच्यानंतर ना एक अमेरिकन नट्स म्हणून एक आहे. हां, सेकंड.
ओके. आणि दुसरा केशर राजभोग एक म्हणाला होता तुम्ही.
हां, पहिला केशर राजभोग, नंतर अमेरिकन नट्स.
ओके. आणि बाकी तुम्ही मला हे दाखवलेच होते आपले जे रेग्युलर चॉकलेट, बेल्जियन चॉकलेट्स वगैरे तर तुम्ही मला दाखवले होते.
हो, चॉकलेट्स वगैरे.